हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. तर सगळ्यांना सगळ्यात अगोदर महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमची प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला भिशी असते आणि त्यावेळेस सगळ्या महिला अशा सहेली महिला मंडळाच्या ज्या काही महिला आहेत ना, तर ते सगळ्या एकत्र जमतात. म्हटलं आपण त्याच दिवशी सगळं जो काही कार्यक्रम आहे तो सेलिब्रेशन करूया आणि जे काही पाहुणे वगैरे बोलवणार आहे तर ते 11 तारखेला येणार आहेत आणि 10 तारखेला मग सगळेच एकत्र घेतलं की खूप गडबड होते आणि तेवढा जास्त वेळ पण भेटत नाही मग सगळे गेम्स वगैरे घ्यायला. तर चोपडेताई, पाटीलताई, ज्योतिताई आणि बऱ्याच अशा ज्या काही महिला आहेत आणि खूप अशा ॲक्टिव्ह आहेत सगळ्याजण आणि त्यांनी सगळ्यांनी असे गेम्स वगैरे स्वतः घरातून म्हणजे काय घ्यायचं गेम ते ठरवून आले होते. तर त्यांनी सगळ्यांनी असे गेम्स वगैरे घेतले आहेत. मालानी काकू आहेत तर त्यांनीसुद्धा छान छान असे गेम घेतले आहेत आणि खूप छान असे म्हणजे आजचा दिवस आम्ही सेलिब्रेशन केलेलं आहे. तर पहिलाच गेम होता आणि मला थोडासा वेळ झाला जायला, तर गेम सुरू झालेला आणि 2 छत्र्या ठेवलेल्या, त्याच्यामध्ये पत्त्याची पानं टाकायची होती. अंतर लांब होतं पण ती पत्त्याची पानं त्याच्यामध्ये जातच नव्हती, हवा आले की ती साईडला पसरायची. तर ते काही जास्त शूट घेणं झालं नाही, अगदी थोडंसंच मी लास्टला गेले त्यामुळं थोडंसं शूट घेतलेलं आहे. आणि छान असे मजेशीर गेम होते आणि एका प्लेटमध्ये मटकी आणि शेंगदाणे ठेवले होते आणि ती प्लेट डोक्यावरती घ्यायची आणि मटकी आणि शेंगदाणे वेगवेगळे असे 2 वाट्यामध्ये ठेवायचे. तर तो पण गेम खूपच छान होता, सगळ्यांना आवडला. तर हा होता शेवटचा फायनल गेम आणि कुणाला किती नंबर डॉट पडले ना तर तेवढ्याच आपल्याला माचीसच्या काड्या आहेत ना तर त्या उचलून प्लेटमध्ये ठेवायच्या होत्या. 1 मिनिटामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त घेता येतील तेवढ्या घ्यायच्या आहेत. तर हा पण एकदम मजेशीर गेम होता. चला तुम्हीही एन्जॉय करा.
महिला मंडळचा हे.
स्टार्ट स्टार्ट, चला. गणपती बाप्पा मोरया. चला चला चला. डाव्या हाताला मटकी, उजव्या हाताला शेंगदाणा. हाताला येईल तर उचला हो, वाट बघू नका. चला चला लवकर. Cheer up, cheer up. चला चला, निघाले. तुळस घेतली का डोक्यावर? चला चला, लवकर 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 लवकर. चला चला, शेंगदाणे काढा.
ते पण
मग शेंगदाणे पण काढायचे, एका वेळेला एकच काढायचं आहे.
टाळ्या ते पण काकू आहे की वेळ अजून? काकू काकू वेळ आहे की?
तर इथं डोक्यावरती जी प्लेट आहे ना त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि मटकी आहे. तर ते प्रत्येकीने एका मिनिटामध्ये कोण जास्त काढतं तर ते बघायचं होतं. तर मटकी आणि शेंगदाणे एका एका वाटीमध्ये काढायचे होते आणि त्याच्यावरती ते गुण होते. तर ही सुद्धा गेम खूप छान होती. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा.
टाळ्या तरी वाजवा, बसून टाळ्या तरी वाजवा त्यांच्यासाठी. चला चला, लवकर लवकर. एका वेळेला एकच टाकायचा, एक एक टाकायचा, एका वेळेला एकच टाकायचा.
तर हा होता तिसरा गेम आणि ह्याच्यामध्ये वहीवरती आपलं नाव आणि आडनाव लिहायचं होतं इंग्लिशमध्ये. आणि त्या काकू आहेत ना तर त्या नंबर म्हणजे स्पेलिंग सांगणार आणि ते स्पेलिंग जर का आपल्या अक्षरामध्ये असेल ना तर त्याला आपण खाट मारायची. आणि सगळ्यात अगोदर कोणाचे सगळे ते स्पेलिंग निघून जातात तर त्यांचा पहिला नंबर होता. हा सुद्धा गेम खूप छान होता, तर भारी वाटलं हे सुद्धा.
M M M G K K K K K H K झालं के. आता एच आलाय. V V V V V नाही V P P P P.
ए अवधीचा आहे हा. हो, अवधीचा वेळ लागतो.
दोन्ही आले तरी
हा, दोन्ही फोडायचे. चार आले तर चारही फोडायचे. कोणाचे झाले का सांगा. F finger finger F F कोण झाले की सांगा.
तर अशा पद्धतीने नावामधली सगळी अक्षरं जेवढी सांगेल तेवढी आपल्या अक्षरामध्ये जर का ते स्पेलिंग असेल ना तर त्याला हे करायचं आणि त्याच्यामध्ये सुद्धा 3 नंबर काढलेले आहेत. आणि हा आहे वेगळाच गेम आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकीनं चिठ्ठ्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये कलर दिले आहेत आणि त्या कलरमध्ये जे काही ग्रुप असतील केशरी, पिवळा वगैरे तर त्या साईडला यायचं आणि एकच कलर याच्यामध्ये जांभळा होता चिठ्ठीमध्ये एकच काढलेला आणि तो का कुणाला भेटला असेल ना तर तो या गेमचा विनर होता. तर हा सुद्धा गेम खूप छान झाला.
केसरी झाला? पिवळा. पिवळा कोण आहे बघा. चिठ्ठी पिवळा आहे ना? लाल लाल लाल. नाही, नाही, चिठ्ठीत पाहिजे मला. लाल लाल. निळा. निळा. सगळे इकडे या. जांभळा. जांभळा. जांभळा विनर. जांभळा विनर एकच होता ना?
बसलेल्यांनी टाळ्या वाजवा.
तुम्ही उठा, तुम्ही पाठी आले पुढे. या लवकर, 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 या.
उलट वळला तुम्ही, नाही वळायचं नाही पाठीमागे.
त्याच्यात समजा आता इथे मी पाच टाकलाय ना, मग त्याच्यात तुमच्या पाच यायला पाहिजे.
चार वेळा खेळू शकतो ना, चार वेळा
या आता पाच नाही आल्या, हे बघा पाच हीपर्यंत ते काढायच्याच अशा. ह्या. हे झाले नाही जास्त.
मला काय म्हणायचं, एका मिनिटात पाच पण आल्या इकडे, तर मग परत खेळून परत हे करायला पाहिजे.
हा. नाही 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 नाही, तिच्या इथं आल्या नाही, इथं किती मोजतात आपण याच्यात बघायचे हो किती येतात. 9 जणांचे जास्त कुणाचे होते ते पहिला नंबर.
पडले ना परत एका बाईनं, ऐक मला, हे बघ, एका बाईनं आता समजा चार पडले, हा संपलं.
हा.
माझ्या चार आल्या, एका वेळेला आल्या माझ्या चार परत टाकायचं किती?
आल्या. हा
हा
नाही, नाही, परत
किती? अहो हा तुमचा एक मिनिट संपेपर्यंत किती पण टाकायचं.
एक मिनिटामध्ये
एक मिनिट संपेपर्यंत तुम्ही किती पण टाकायचे,
फक्त चार चार टाकायचे.
म्हणजे जे आले तेवढं. हा आले तेवढेच टाकायचे.
मी तेच विचारलं की ते परत टाकायचं ना?
आले तेवढेच टाकायचे. असा नंबर नाही.
सांगा लागले, थांबा. स्टार्ट.
पोरीना सांगावं टाकायला ते. किती आलं? इगो 6 नाही
एकदम आहे की 6 जास्त आहेत.
नाही नाही तसं नाही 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 नाही, टाका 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 टाका, खाली उचलून घ्यायची.
परत सहा सगळे आले.
सहा नाही, त्यांचं 7 होते, त्यांनी एक टाकला खाली.
तसं चालत नाही.
वेळ जाते ह्याच्यात.
नाही वेळ जात, इथं एक पण येणार नाही, तू लक्षात ठेव.
एका वेळेस सहा यायला पाहिजे.
हो
नाही, 7 येतं.
अरे बापरे. येतात बघितलंय हो, तो गेम त्यांनी खेळून बघितलाय.
नाही नाही, सहा येणार की एका वेळेला, नाही असं नाही, पण 7 तरी येणार किंवा 4 तरी येणार.
हो म्हणूनच सांगायला लागले की तो
टाइम होत ह्याच्यात.
अरे बापरे,
6 यायला पाहिजे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 stop.
थांबा तर बघूया, एक दोन बघूया. Stop.
किती आलं त्यांचं? अगं बाई, एकच आलं की मग सोपं आहे.
एकच
सोपं आहे खरं, एकच काळी मोजताना इकडे जास्त.
हो, आले आले.
आणि कशाला टाकायचं ते?
एक मिनिट होईपर्यंत.
मी म्हणते एक म्हणजे एकच हे करत नाही.
नाही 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 नाही, ते टाइम होईपर्यंत त्यांनी टाकायचं, किती वेळ होता तेवढं.
आले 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 आले.
शाबास.
शाबास.
गेम खेळून बघितलाय हो त्यांनी.
मध्ये मध्ये टाकला मध्ये टाकला.
सहा आले का?
इथं पार्सलिटीच होणार नाही आहे कोणाची.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 stop.
Stop. तिचा नंबरच येणार होता म्हणून हा गेम आहे.
किती आलं? दोन.
6, 6,
पाच आहेत.
5 आहे.
गेल्या कसं झालं हो, संदीप मला नंबर पार्सलिटी काय असतं एवढं?
गेल्या वर्षी डबल खेळायला पण परत खेळल्या होत्या, बाहेर पडलेलं पण परत खेळल्या होत्या.
हात नाही लावायचा.
संपत आला वेळ. हा, तसं चालत नाही म्हणते मगाशी मला.
देणार आहे ना तुम्हाला, थांबा की.
अरे.
ते सुद्धा तुम्ही करा कौशल्यानं, बघूया.
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 stop.
आणि त्याचे किती निघाले?
पाच होते तर काढला का त्यातला?
6 होते. 6 होता.
सहा आहेत.
पाच आहेत.
हा, 5 आहे.
कुठं आहेत?
आता पाच आला.
बरोबर आहे, 5, आत्ता 5.
ते फुगे आहेत, मी म्हणलं फुग्याचं गेम घ्या काहीतरी, आम्ही तो फुगे खेळतो.
पायाला बांधा.
तर इथे प्रत्येक गेममधून जे काही विनर निघाले होते 1-2 नंबरचे, तर त्यांच्यासाठी हा गेम होता. तर सगळेच गेम असे छान झाले होते आणि प्रत्येक गेममध्ये नंबर येऊ किंवा न येऊ, पण खेळण्याला महत्त्व आहे, मस्तपैकी एन्जॉय असं करण्याला महत्त्व आहे. तर छान असं सगळीजण खेळली वगैरे, कोण हरलं कोण जिंकलं ह्याच्यापेक्षा आपण खेळलो ह्याला जास्त महत्त्व आहे. आणि तोपर्यंत म्हटलं ह्यांचं चाललं तोपर्यंत आपण थोडंसं काहीतरी इकडं गेम घ्यावं. तर सगळे गेम होईपर्यंत खूप वेळ झालेला, तर मी पण एक गेम ठरवलेला, तर तोही मी इथे घेतलेला आहे.
चटईला टाचणी चटकन टोचली, चटईला टाचणी चटकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली.
टचकन.
चटईला टाचणी टचकन टोचली.
म्हणा म्हणा म्हणा.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी.
चटईला टाचणी चटकन टोचली. चटईला टाचणी टचकन टचकन टोचली.
टचकन टचकन. टचकन. चटईला टाचणी टचकन टोचली.
चटईला
हा, टचकन टोचली.
टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला
हा.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला
चटईला टाचणी टचकन टोचली.
टचकन.
हां, चटईला टाचणी टचकन टोचली.
चटईला टाचणी चटकन.
टचकन. हां, घ्या घ्या, आपण टाइमपास करू तोपर्यंत इकडं.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी
टचकन टोचली.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी.
चटईला.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली.
टचकन. हां.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी.
हां.
चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली. चटईला टाचणी टचकन टोचली.
छान छान. त्यांनी तुम्ही म्हणलं ना?
टाचणी टचकन टोचली. चटईला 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 टचकन टोचली.
टोचली.
चटईला टाचणी चटकन टोचली. चटईला टाचणी चटकन टोचली.
छान. तर इथं 3 नंबर फायनलमधून काढलेले आहेत. खूप छान एन्जॉय केला, खूप छान असे गेम्स वगैरे घेतले आणि उद्या आहे तर ते गेस्ट वगैरे बोलवले आहेत, तर त्यांच्याकडून बक्षीस समारंभ वगैरे सुद्धा होणार आहेत आणि कोणाकोणाचे नंबर वगैरे आले, काय काय गिफ्ट भेटलं वगैरे, तर ते आता आपण पाहूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.